हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझ्या घराचं कितपत आलेलं आहे हे तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं. आणि मुळात मला असं खूप विचारलं गेलं की तुम्ही एवढ्या वर्षा म्हणजे एवढ्यापासून तुम्ही भाड्याने वगैरे राहता, तर तुम्ही अजूनपर्यंत घर का नाही घेतलं होतं? तर ह्यावरती मी व्हिडिओ गेल्या वर्षी बनवला होता की लग्नाला माझ्या 8 वर्ष झाली आणि अजूनपर्यंत आम्ही घर का नाही घेतलेलं आहे. सो तो मी व्हिडिओ बनवलेला होता. काही फायनान्शियल क्रायसिस होते आमच्या आयुष्यामध्ये, तर त्या सगळ्या गोष्टींना मात करून आम्ही काही वर्ष स्टेबल राहिलो. त्यानंतर आयांशची प्लॅनिंग केली आणि त्यानंतरच आम्ही घराचं प्लॅन करायचा विचार होता. सो आयांशला आता 3 वर्ष झालेली आहेत. तर मग तेव्हा विचार केला की चला आता सगळ्या गोष्टी हळूहळू होत आहेत, तर आता आपलं घराचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करूया. सो तेच एक 8 वर्ष का गेली हा त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे. तर आमचा हे जे घर आहे ते शोधण्याचा प्रवास होता, कसा होता, भयंकर कठीण होता. अक्षरशः नाकीनऊ आले होते रूम शोधता शोधता, कारण एकतर बजेट बसत नव्हता, एकतर आम्हाला जवळ हवं होतं, एकतर आजूबाजूच्या स्कूल अयांशसाठी जे ॲक्टिव्हिटीज लागतील त्यासाठी, कारण आम्ही दिवसभर कामावरती असणार आहोत, सिक्युरिटी असणं गरजेचं आहे. बिल्डिंगमध्ये बिल्डिंग कसं आहे, बिल्डिंगची कंडिशन काय आहे, कारण आम्ही अंडर कन्स्ट्रक्शन रूम बघितला नाही, कारण अंडर कन्स्ट्रक्शन रूम हे स्टेशनपासून खूप लांब म्हणजे खूप अंतरावरती आहेत, लांब अंतरावरती आहेत, त्याच्यामुळे पॉसिबल होत नाही. दीपकच्या शिफ्ट बदलत असतात, तो मिडनाईटलासुद्धा येतो, 4 वाजतासुद्धा निघून जातो, 1 वाजता येतो, अशा खूप साऱ्या त्याच्या शिफ्ट बदलत असतात. त्याच्यामुळे ती एक सिक्युरिटी आम्हाला हवी होती. आम्ही आयांश आणि मी, आयांशसाठी स्पेशली सिक्युरिटी हवी होती. सो ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला बघायच्या होत्या, म्हणून आम्हाला स्टेशनच्या जवळच रूम घ्यायचा होता, म्हणजे इझी टू ट्रॅव्हल असेल. म्हणजे आता मी तर इथे जवळच काम करते तर माझा प्रश्नच नाही, तरी पण जर मी जवळ काम करते आहे आणि जर घर लांब घेतलं तर मग त्या ट्रॅव्हलिंग जवळ असल्याचा काय फायदा नाही आहे असं आहे. त्यामुळे मग आम्हाला घर पण स्टेशनच्या जवळच हवं होतं. सो त्याच्यामुळे आम्हाला आमचं बजेट बसत नव्हता. स्टेशनच्या जवळ रूम असेल तर भरमसाठ रेट होते, आमच्या रेटमध्ये कुठे फिक्स होत नव्हतं. त्याच्यामुळे मग आम्ही विचार केला की थोडासा बजेट कमी करूया, म्हणजे थोडंसं मग ती कशी बिल्डिंगची कंडिशन किंवा बिल्डिंगच्या वर्ष त्याचं किती वर्ष झालेली असते, कारण रिसेल प्रॉपर्टीज भेटणार, स्टेशनच्या जवळ सगळ्या रिसेल प्रॉपर्टीज असतात. सो हे कुठे आमचं फिक्स होत नव्हतं, कारण आम्ही जेव्हा इथे शिफ्ट झालो, जून महिन्यामध्ये शिफ्ट झालो, तर ह्या माइंडसेटने झालं होतं की आत्ता स्वतःचं घर घ्यायचे, मी पण ऑफिसला लागलेली आहे, माझ्या पण इन्कममधून काही ना काहीतरी होऊ शकतं. सो तेव्हाच विचार केला होता की आपण आता रूम घेऊया. तर जेव्हा आम्ही ते शिफ्ट झालो होतो ना, तेव्हा 3 महिने विचार केला होता की फक्त 3-4 एरिया म्हणजे कुठे आपण घेऊ शकतो आणि तिथे मुलांची स्कूल कशी आहे, इतर ॲक्टिव्हिटीज कशा आहेत, तर त्या सगळ्या डोक्यात घेऊन आपण तिकडचा रेट ओळखूया, म्हणजे जाणूया. जर तो रेट आपल्या बजेटमध्ये बसेल तर मग तिकडे आपण शोधायला सुरुवात करूया. तर आम्हाला जवळपास 3 महिने लागले. आता 3 महिने का लागले, कारण मी नुकतीच ऑफिसला लागली होती. आयांश बेबी सिटिंगला राहील की न राहील, आयांशचं म्हणजे सगळं ओव्हरऑल आयांशवर डिपेंड होतं. जर आयांश बेबी सिटिंगमध्ये चांगला राहिला तर मग आपण हा डिसिजन पक्का घेऊ शकतो की आम्ही घर घेऊ शकतो. जर आयांश व्यवस्थित राहत नाही आहे, उद्या जाऊन मला समजा जॉब सोडावा लागला तर त्या गोष्टीचा म्हणजे ते कुठेतरी विस्कळलं जाईल. त्याच्यामुळे आम्ही 3 महिने थोडंसं फक्त एरिया शोधत होतो आणि आमचा रेट किती आहे ते आणि इतरच्या आजूबाजूच्या तिकडचं कसं आहे एरिया तेवढंच आम्ही बघत होतो. फक्त फिक्स केलं नव्हतं की आम्हाला हे घर घ्यायचं, कारण आम्ही बरीच घरं बघितली, बरीच, फक्त काय तर त्याचा तोलमोल भाव वगैरे करण्यासाठीच आम्ही फिरत होतो. तर जून, जुलै, ऑगस्ट आमचं वेळ त्याच्यातच गेली. आम्ही एखाद दुसरे रूमसुद्धा मला खूप आवडले, खूप आवडले, पण त्याचा रेट खूप जास्त होता. त्याच्यामुळे आम्ही मुळात नकारच होता, कारण आम्ही रूम फक्त बघत होतो. आमचं घेणं हे डिसिजन नंतर होता, कारण जेव्हा गणपती गेले, सप्टेंबर उलटून गेल्याच्या नंतर आमचं डिसिजन होतं की कोणत्या रूम, कोणत्या एरियामध्ये आपल्याला रूम घ्यायचा आहे. सो सप्टेंबर आला, त्या दरम्यान आम्ही फिक्स केलं की आता आयांश आमचा सेट झालेला आहे. आयांश आम्ही कुठल्याही एरियात गेलो तरी आयांश तिथे राहू शकतो, आयांश स्कूलमध्ये जाऊ शकतो. मुळात एक गोष्ट मी खूपदा सांगितली की आयांश हसत हसत शाळेत जातो आणि बेबी सिटिंगमध्ये सुद्धा हसत हसत जातो. म्हणजे त्या बाबतीचा जो प्रश्न आहे ना तो केव्हाच मिटला होता. सो फक्त आता डिसिजन होतं की घर घेणं. मग मी सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या दरम्यान असं बघितलं की आम्हाला जिथे परवडेल, आमच्या रेटनुसार परवडेल. मग थोडंसं आम्ही थोडंसं स्टेशनच्या जवळच आहे, पण थोडंसं मग मागे आलो. मग आम्ही आमचा जो एरिया होता, म्हणजे आपण घराची किंमत ह्या घराच्या एरिया वाईज ठरवते, तर आम्ही तिघं माणसं, आम्हा तिघा माणसांना किती हे लागतंय, तर त्यानुसार पुन्हा आम्ही थोडंसं कमी आलो आणि मग आमचा एक बजेट फिक्स केला आणि त्या बजेटनुसार आम्ही समोरच्याला सांगत होतो की अशा पद्धतीने आम्हाला रूम हवा आहे. तर फायनली हे आलं, ऑक्टोबर आलं. ऑक्टोबरला दीपक आजारी पडला, प्रचंड आजारी पडला, हॉस्पिटलमध्ये होता. याचं कारण का माहिती आहे, आम्ही गेली सतत 3 ते 4 महिने प्रत्येक रविवार सोडला नाही आहे. मी माझा रविवारची सुट्टी असते, मी आयांशला घेऊन भर पावसामध्ये रूम शोधायची. आता आयांशला बेबी सिटिंगची सुट्टी, रविवारची सुट्टी असायची, त्याला ठेवू शकत नाही कारण आठवडाभर त्यांच्याकडे असते, रविवारची त्यांची सुट्टी असते. मी आयांशला कडेवर घेऊन भर पावसामध्ये 4-4 रूम बघितले, म्हणजे रिक्षानी जा, रिक्षानी ये, आयांशला घेऊन मेगा ब्लॉक्स असतात, असे बऱ्याच साऱ्या गोष्टी खूप घडल्या, प्रचंड घडल्या. म्हणजे असं वाटत होतं की आता गिवअप करून टाकूया, नाही होत आहे. कारण जर घरात बसून आपल्याला रूम बघायचा असता तर वेगळी गोष्ट आहे, कारण दिवसभर आपण घरी आहोत, एखादा रूम बघायचा चल गेलो अशातला भाग. आणि त्यात आयांश पण एवढा लहान की त्याला उचलून घेऊन त्या भर पावसात जाणं, छत्री पकडायची, बॅग पकडायची, आयुषला बघायचं, ह्या सगळ्या गोष्टी खूप डिफिकल्ट झाल्या होत्या. तरी पण म्हणजे असं गिवअप न करता म्हटली नाही, आता पडायचं आहे, पडल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही. जोपर्यंत आपण पाण्यात पडत नाही आणि आपण हातपाय मारत नाही ना, तोपर्यंत आपण म्हणजे पोहायला शिकणार नाही. त्याच्यामुळे फायनान्शियली तर सेट आहोत ना की मला हे घ्यायचे, तर आता मेंटली पण आणि फिजिकली पण स्ट्रॉंग व्हायचे की मला हे सर्च करत असताना मला कुठलाही त्रास झाला तरी चालेल, काय हरकत नाही. आणि दीपकला रविवारची सुट्टी नसते, तो कधी मध्ये त्याला सुट्टी मिळाली की तो तेव्हा जाऊन बघायचा. मी सर्च करायची, बरेच सारे वेबसाईट्स आहेत, housing.com आहे, 99 acres आहे, मॅजिक ब्रिक्स आहे, नो ब्रोकर्स म्हणून आहेत. <coughs> तर अशा सगळ्या साईटवरती आम्ही अप्लाय केलं. आम्हाला बरेच सारे कॉल्स यायचे, फेक कॉल देखील यायचे. मी फेक कॉल्सवरती पण गेली होती व्हिजिट करायला. का ती एक धडपड होती की मला नाही बघायला जायचं आहे, मला असा रूम मिळाला. फोटोज आले ना तर आपण त्या फोटोजला बघून खूप अट्रॅक्ट होतो. तर तसं माझं पण झालं. तर मी गेलीसुद्धा आणि फक्त तिथे गेल्यावरती फक्त शॉप दिसलं शॉपमध्ये, आणि ॲक्च्युली मला फ्लॅट दाखवण्यात आलं, तो फ्लॅट नव्हताच. ती लोकं असे फेक कुठल्या पण चांगल्या फ्लॅटचे फोटो लावणार, पोस्ट करणार आणि सांगणार आमच्याकडे अवेलेबल आहे, असं पण झालेलं आहे. तरी पण एवढी डिमोटिवेट न होता एक जो प्रवास होता ना की मला रूम घ्यायचा आहे, रूम बघायला जायचं आहे म्हणजे जायचं आहे. तर एकच दिवस मला संडेला सुट्टी मिळायची, तर मी तो प्रवास म्हणजे पूर्ण केला. तर त्या दरम्यान ना दीपक थोडा आजारी पडला. जसं मी ऑक्टोबरला बोलली होती की तो हॉस्पिटलाइज आहे, तर एक आठवडा तो हॉस्पिटलमध्ये होता. त्यानंतर मग मनाशी म्हणजे असं ठाणलं की हेल्थ इश्यू होत आहेत, प्रचंड शारीरिक त्रास होतोय, तर त्या शारीरिक त्रासाला त्रास न देता मेंटली आपण कसं प्रिपेअर राहू शकतो. म्हणजे जर एखादा आपल्याला रूम बघायला जायचं आहे तर त्याची परिपूर्ण माहिती व्हॉट्सअपवरती मागवणं, त्याचे फोटोज, ॲक्च्युअल फोटोज मागवणं. त्यानंतर आमच्या दोघांमध्ये डिस्कशन व्हायचं की काय करायचं रेश्मा, त्याचा रेट एवढा आहे. इवन आम्ही बिल्डिंगचे फोटोज पण मागितले, आम्ही पेपर पण मागितले की बाबा कधी कधी काय इलिगल असतात, काही काही एखादा पेपरचं कमी असेल किंवा एखादा पेपर प्रॉपर नसेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही टेलिफॉनिकली बोललो. त्याच्यानंतरच आवडलं तर व्हिजिट केलं. त्याच्या अगोदर काय व्हायचं, एखादा आवडला कॉन्टॅक्ट केला की चला बघायला जावा असं व्हायचं. तर त्या दरम्यान दीपक प्रचंड हैराण झाला होता, त्याला फिजिकली खूप काही गोष्टी त्रास व्हायला लागला, कारण तो एवढं लांब वगैरे जॉब करून येतो आणि असा हेक्टिक त्याला आराम न करता तो करतो, तर एखाद्याच्या <laughs> शरीराला नसतं जमत आणि प्रचंड केला टचवूड. खूप गोष्टी आम्हाला नाही माहीत त्या गोष्टी, पण आम्ही दोघांनी ज्या केल्यात ना, हॅट्स ऑफ. आता कळतं की घर घेणं म्हणजे इझी नाही आहे, खरंच इझी नाही आहे. तर मग तो कवर वगैरे झाला छानपैकी. मग 15 दिवस मी शांत बसली होती की मी म्हटली चला आता आपण शांत बसूया, आता काही करूया नको, थोडंसं बॉडीला रिलॅक्स वगैरे करू. आणि नंतर मग मला दीपक बोलला की रेश्मा आता माझ्याने झेपणार नाही आहे, जर तुला वेळ असेल तर तू जाऊन बघ, कारण मला त्याला खूप असं हे व्हायचं, आराम करणं गरजेचं असतं, कारण त्याच्या फिक्स सुट्ट्या नसतात. आपण कसं संडेला फिक्स सुट्टी घेतो तशी त्याची फिक्स सुट्टी नसते. तर मी म्हटलं ठीक आहे, तू जाऊ नकोस, मला जर एखादा आवडला आणि मला पसंत पडला तर मी तुला सांगेन, तो बघायला, तू तिकडे फेरी नको. इवन मी ऑफिसवरनं सुद्धा मला एखादा फ्लॅट बघायचा असेल, कारण माहिती ते फ्लॅट जर एक कुणा दुसऱ्यांना आवडलं तर ते निघून जायचे. तर तसं एकदा पण झालं होतं आमचं. तर मी ऑफिसवरनं सुटूनसुद्धा बघायला जायची, त्याच्यानंतर रिटर्न घरी येऊन आयशला पिकअप करू, घरचं जे काही रुटीन आहे ते पूर्ण करायची. सो हा खूप मोठा प्रवास आमच्यासाठी होता. बोलताना जेवढं इझी आहे तेवढं करताना अजिबात इझी नव्हतं. आणि त्यानंतर फायनली मार्गशीर्ष महिन्याच्या अगोदरच मी जेव्हा व्हिडिओ पोस्ट केला होता त्याच्या 2 दिवस अगोदर आम्ही एक रूम बघितला. म्हणतात ना, जेव्हा आपल्या नशिबात असतो रूम तेव्हा तो रूम एका क्षणात आपल्याला मिळतो, एका क्षणात आपल्याला आवडतो, एका क्षणात सगळ्या गोष्टी त्याच्या परफेक्ट असतात आणि आपण तेव्हाच्या तेव्हा फायनल करून मोकळं होतो. मग त्यावेळेला मी एक दुपारी जस्ट असं बघत होती, एका नवीन ब्रोकर्स माझी कॉन्टॅक्ट वगैरे झाला आणि त्यानंतर मला तो बघता क्षणी आवडला. त्याचे पेपर वगैरे तेव्हाच विचारले, क्लिअर वगैरे आहेत का, सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या आणि त्याच दिवशी जाऊन मी बघितला, मला पर्सनली खूप आवडला. आणि त्यानंतर मग दीपकला म्हटली तू दुसऱ्या दिवशी जाऊन बघ म्हणून. तर त्याची लेटची शिफ्ट होती, तर त्याने जाऊन बघितला आणि तेव्हाच्या तेव्हाच आम्ही तो रूम फायनल केला. म्हणजे एखादी गोष्ट जर घडणार असेल ना तर त्याला 4 महिने किंवा 2 महिने, त्याला 1 तासाचा सुद्धा कालावधी पुरेसा असतो. सो आमच्या बाबतीत तसं झालं. आणि आमचा जो प्रवास होता ना तो एवढा आम्हाला आम्ही म्हणजे हेच करून टाकलो की आता नाही जमणार, जेव्हा एखादं रूम आवडेल 2 महिने लागतील, 3 महिने लागतील किंवा 2024 वर्ष आलं तरी चालेल, पण आता आमच्या जेवढा मला शारीरिक त्रास झाला तो त्रास घ्यायचा नाही आहे. जेव्हा आमच्या नशिबात असेल तेव्हा रूम घेऊ, म्हणजे रूम म्हणजे बघत राहू आणि जेव्हा आवडेल तेव्हा मी फिक्स करू. पण म्हणतात ना, तो आमचा जो struggle होता ना, अक्षरशः त्या परमेश्वराने बघितला. म्हणजे मी आयांशला कडेवर घेऊन घेऊन मला बॅक पेन एवढा, मी म्हटली ना मला 2023मध्ये फिजिकली खूप त्रास झाला, तर ह्याच गोष्टीचा त्रास झाला. एखादी गोष्ट जर आपल्या नशिबात असेल आणि ती खूप चांगली असेल ना तर थोडे आपल्याला कष्ट करावेच लागतात आणि त्या कष्टाचं फळ नक्कीच मिळतं शेवटी. कारण की वरती जो बसणार आहे ना तो कधीच कोणाच्या बाबतीत म्हणजे कोणाची झोळी ना खाली ठेवत नाही, जर त्याचे कष्ट प्रामाणिकपणे असतील तर. तसंच आमच्याबद्दल असं काहीसं झालं होतं. सो हे मला रिक्वेस्ट केला होता की ताई सांग तुझ्या घराबद्दल वगैरे. तर घर कुठे घेतलं आहे आणि आता बस एकच महिना उरलेला आहे, सगळे पेपर वगैरे ऑलमोस्ट डन आहेत, थोडासा फक्त पेशन्स ठेवावे लागतील. त्यानंतर आम्ही आमच्या स्वघरात जाऊ. मस्त खूप हॅपी आहे खूप अशी. आणि जे आमचं घर वगैरे झालं ते खूप चांगल्या दिवशी झालं असं पण म्हणता येणार नाही. आम्ही एवढे महिने बघतो आहोत, पण आम्ही ज्या दिवशी घर बुकिंग केली तो खूप चांगला दिवस होता. आणि काय म्हणू मी, <laughs> तो वेगळाच होता. ते हॅपीनेस पण वेगळंच होतं त्या दिवसाचं. सो ते भारी होतं. आता घराची डिटेल्स वगैरे आहे ते पुढच्या मी व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. मग एकाच व्हिडिओमध्ये सगळं घर कुठे घेतलं आहे, कसं आहे, कुठच्या फ्लोअरला आहे, पूर्ण बिल्डिंगचं वगैरे जे काय आहे, सो ते सगळं मी व्हिडिओमध्ये सांगेन, कारण व्हिडिओ खूप मोठे होऊन जातात त्यानंतर, म्हणून म्हटली चला आणि लवकरात लवकरच आम्ही आमच्या घरामध्ये शिफ्ट हो. आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थोडं का होईना आवडत असेल तरच तुम्हाला सांगितले की सबस्क्राईब करा नवीन जर असेल, कारण मी ॲनालिसिसमध्ये बघते खूप जण जी सबस्क्राईब करत नाही ती लोकं तेच माझे व्हिडिओ बघतायत आणि कंटिन्यू तेच व्हिडिओ लगातार बघत म्हणजे लोकं बघतायत. त्याच्यामुळे रिक्वेस्ट करते की सबस्क्राईब करा, आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. चला आता बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.